सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट फास्ट. आजची ही लेक्चर सिरीज आहे आपली फोर्टी सेवन, सत्तेचाळीस नंबरची ही लेक्चर सिरीज आहे. चला लवकर लवकर सर्वांनी लेक्चरला यायचं आहे. जबरदस्त असं लेक्चर होणार आहे. फास्ट आपण हे लेक्चर घेऊया. ओके, चला तर सर्वांना स्वागत करतो आणि लेक्चर चालू करतो. ओके, चला लवकर सर्वांनी फास्ट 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 सर्वांनी यायचं आहे, जेणेकरून या लेक्चरमध्ये तुमचे असेच R R B group डीचे सुरुवातीला काय करूयात आपण, Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण यांच्याकडून आपल्याला डेली एक लेक्चर सिरीज मिळते, राईट? त्यामुळे यांना खूप खूप धन्यवाद देऊया. त्यानंतर R R B group डीसाठी तुमची ही सिरीज आहे, मोफत तुमची ही सिरीज आहे. विषय तुमचा सामान्य ज्ञान जी एस जी के, म्हणजे जी एस जी केची सिरीज असल्यामुळे तुमचं महिला व बालविकास तर होऊनच गेला, आदिवासी भरतीसाठी सुद्धा तुम्हाला ही महत्त्वाची आहे, एम I D सीसाठी सुद्धा महत्त्वाची आहे आणि कंबाईन येणारी ग्रुप सी यासाठी सुद्धा महत्त्वाचे प्रश्न राहणार आहे. आपला भाग सत्तेचाळीसवा म्हणजे मागच्या सत्तेचाळीस तुम्हाला भाग बघता येणार आहे. कुठे तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह सेक्शनमध्ये जायचं आहे किंवा R R B group D या प्लेलिस्टमध्ये जायचं आहे, तिथं तुम्हाला मागचे सत्तेचाळीस भाग तिथं बघता बघता येणार आहेत. ओके, हे लेक्चर सिरीज आपण रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षांतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करत असतो. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय आहे. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर इथे ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, परंतु हा ल-, प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी तुम्हाला आपला पहिला नियम माहिती आहे की व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते. त्यानंतर ज्याही विद्यार्थ्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खाली जाऊन Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करायचं आहे. त्यां-, ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी साईडला अशी बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून टाकायचं आहे. प्रेझेंटीचा पी मला कमेंटमध्ये टाका, जेणेकरून समजेल की किती मुलं आज लेक्चरला आलेले आहेत. तर गणेश लावंड यांची कमेंट आलेली आहे. नमस्कार गणेश, तुम्ही आलात, तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला, पहिल्या प्रश्नाचं उत्तर गणेश यांनी दिलेलं आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर म्हणतायत ते ऑप्शन क्रमांक चार. बघूयात आपण, खालीलपैकी कोणते उष्णता ऊर्जेचे एकक नाही? नाही म्हटलंय तुम्हाला. बघा गणेश, अशीच चूक होते, इथं तुम्हाला नाही म्हटलेलं आहे, तुम्ही जे उत्तर दिलं जूल हे आहे आहे, त्यामुळे उत्तर हे तुमचं चुकणार आहे. तुम्हाला नाही म्हटलंय. बघा कॅलरी हे सुद्धा आहे, किलोवॅट सुद्धा आहे, जूल सुद्धा आहे, मग वॅट सेकंद हे त्याचं एकक नाही आहे, त्यामुळे त्याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक सॉरी वॅट सेकंद सुद्धा आहे, किलोवॅट नाही आहे, त्यामुळे त्याचं उत्तर येणार आहे किलोवॅट. ओके, हे त्याचं उत्तर येणार आहे, कारण वॅट आपण कशामध्ये मोजतो, पॉवरमध्ये मोजतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन त्याचं उत्तर येणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन हे त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच येणार आहे. ठीक आहे, चला चला मसराम स्वागत आहे, शुभांगीताई स्वागत आहे. प्रश्न क्रमांक दोन, मानवात मानवात उत्सर्जी इंद्रिय म्हणून काम करत नाही. माणसामध्ये उत्सर्जी इंद्रिय म्हणून कोण काम करत नाही? नाही विचारलं अगेन. त्वचा, मोठे आतडे, लहान आतडे, फुफ्फुसे यापैकी कुठलं जे आहे की ते काम करत नाही? तर लहान आतडे जे आहे ते उत्सर्जी इंद्रिय म्हणून काम करत नाही. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. ओके गौरी, स्वागत आहे तुमचं. प्रश्न क्रमांक तीन, मॅग्नेशियमची एक फीत मॅग्नेशियमची एक फीत ऑक्सिजन चमकदार ज्योतीने जळते आणि पांढरा पदार्थ एक्स मध्ये बदलते. एक्स म्हणजे काय? तर बघा, मॅग्नेशियमची फीत ही जळते आणि ऑक्सिजन सोबत जळते आणि कशामध्ये कन्वर्ट होते तर तुम्हाला एक्स तो विचारला आहे. M G C O three, M G, M G O H two, M G O. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे एम जी ओ, कारण ऑक्सिजन तुम्हाला इथं मिळतो त्याच्यामध्ये, राईट. चला प्रश्न क्रमांक चार, अजैव अपघटनीय कचऱ्याच्या मोठ्या प्रमाणावरील निर्मितीचे काही परिणाम खाली नमूद केले आहेत. त्यातील अयोग्य म्हणजे अयोग्य म्हणजे चुकीचा, चुकीचा तुम्हाला निवडायचे. अयोग्य, अयोग्य म्हणजे चुकीचा. योग्य विचारलंय का तुम्हाला? नाही, तर अयोग्य तुम्हाला निवडायचे. दुर्गंधी देतो, क्षेपण भूमींवर पाठवल्या जाणाऱ्या कचऱ्याचे प्रमाण वाढते, ते डासांची प्रजनन भूमी म्हणून काम करते आणि आजार पसरवते, मातीतील पोषक तत्वांची भरपाई. तर याचं उत्तर आहे क्षेपण भूमींवर पाठवल्या जाणाऱ्या कचऱ्यांचे प्रमाण वाढते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, नदीचे पाणी नदीचे पाणी तिच्या काठांची वाहिनीच्या बाह्य बाजूने धूप करते म्हणजेच इरोजन करते, म्हणजे इरोजन करते. तेव्हा नदीपात्रात तयार होणाऱ्या वळणांना काय म्हणून ओळखले जाते? गुंफित वाहिन्या, नागमोड, उपनदी, वितरिका. आता याचं उत्तर तुम्हाला एकदम वि-, अ, अ, म्हणजे अभ्यास करून द्यायचं आहे. ओके, अ-, अटकते का? बफरिंग होते का? बफरिंग तर काही होत नाहीये, माझ्याकडे तरी क्लिअर आहे, बफरिंग होत नाहीये. तुम्ही एकदा चेक करा, ब-, बफरिंग होत नाहीये माझ्याकडे तर ओके आहे. तुमचं कनेक्शन तुम्ही काय करा, क-, एकदा चेक करून घ्या. ठीक आहे. तर बघा याच्यामध्ये उपनदी येणारच नाही, वितरिका येणार नाही आणि गुंफिका येणार, त्यामुळे नागमोड हे याचं उत्तर असणार आहे, नागमोड, राईट. चला प्रश्न क्रमांक सहा, सी टू एच सिक्स आणि सी थ्री एच एट ही संयुगे एककाने भिन्न आहेत आणि श्रेणीत येतात. कशाच्या श्रेणीमध्ये येतात? बघा C two, C four, C six, C सॉरी हे जे आहे तुमचे C three, C four, C five हे कशामध्ये येतात हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर मित्रांनो हे जे येतात तुमचे हे सी एच टू समजातीय या याच्यामध्ये येतात, सी एच टू समजातीय. प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा railway bharti बोर्डसाठी आपण एक जबरदस्त असं पुस्तक तयार केलेलं आहे. R R B group D या पुस्तकाचं नाव आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिका मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिका मिळतच आहेत, सोबत गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला हे पुस्तक मिळते. किंमत फक्त आणि फक्त पाचशे रुपये आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक तयार केले. लेखक आहेत विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला घरी ऑफलाईन बोलवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मॅसेज करून हे पुस्तक घरपोच मागवू शकता, किंवा इथं तुम्हाला असा एक बॉक्स दिसेल, या बॉक्सवर लिहिलं आहे प्रोडक्ट, या प्रोडक्टवरती क्लिक करून तुम्हाला हे पुस्तक लगेच एका मिनिटात ऑनलाईन इथं परचेस करता येतं. असं चिन्ह आहे, या चिन्हावरती क्लिक करा आणि हे पुस्तक लगेच फ्लिपकार्टवरून विकत घेऊ शकता. ठीक आहे, ठीक आहे. व्हिडिओ लटकत लटकत आहे, बफरिंग होत आहे. मला तरी हा व्हिडिओ बफर होत नाही. कुणा कुणाला बफरिंग होत आहे? मला तरी हा व्हिडिओ बफर होत नाहीये. ओके, मला तरी हा व्हिडिओ बफर होत नाहीये. बघा
कुणा कुणाला बफरिंग होत आहे?
मला बघा मला हा व्हिडिओ बफर होत नाहीये. कुणाला बफर होतोय सांगा.
मला तरी हा व्हिडिओ बफर होत नाहीये.
नंबर सात, भारतीय राज्यघटनेतील
मला तरी हा व्हिडिओ बफर होत नाहीये बघा.
अनुच्छेद,
मला बघा, मला हा व्हिडिओ बफर होत नाहीये. कुणाला बफर होते सांगा.
चला तर बघा नंबर सातवा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेद राष्ट्रपतींना आदींना माहिती देण्याच्या पंतप्रधानाच्या कर्तव्याशी संबंधित आहे? अनुच्छेद बासष्ट, अनुच्छेद अठ्याहत्तर, अनुच्छेद त्र्याहत्तर, अनुच्छेद एकोणसत्तर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अनुच्छेद अठ्याहत्तर. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर हे प्रश्न आवडत असतील तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करत चला. प्रश्न क्रमांक आठ, कार्बनला स्थिर संयुगे तयार करण्यासाठी शक्य असते. कार्बनला स्थिर संयुग तयार करायचं असेल तर करणे शक्य असते, कारण काय कारण आहे, कसं कशामुळे शक्य असते? तर त्याचा अणु आकार लहान असतो, त्याची सहसंयुज बंध तयार करण्याची क्षमता असते, त्याच्या अरोपी प्रकारामुळे होते किंवा पी कक्षेची उपस्थिती असते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, त्याचा अणु आकार लहान असतो, त्याचा अणु आकार लहान असतो. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणती अणुत्रिज्या सर्वात मोठी आहे? क्लोरीन, ऑक्सिजन, फ्लोरीन, आयोडीन. कुठली अशी अणुत्रिज्या आहे की सर्वात ही मोठी आहे? तर आयोडीनची अणुत्रिज्या ही सर्वात मोठी असते. प्रश्न क्रमांक दहा, अठराशे सत्त्याण्णव या वर्षी रिकामी जागा यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. तर रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? राजाराम मोहन राय की स्वामी विवेकानंद की रामकृष्ण परमहंस की दयानंद सरस्वती? एकोण अठराशे सत्त्याण्णव साली ही स्थापना कोणी केली? तर अठराशे सत्त्याण्णव साली स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. एकदम करेक्ट. प्रश्न क्रमांक अकरा, हा प्रश्न सोडवण्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला काळ्या कलरचं बटन, खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, त्रिपुरा अधिकृत भाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट अन्वये त्रिपुरा राज्याच्या सर्व किंवा कोणत्याही अधिकृत उद्देशासाठी कोणत्या भाषांचा वापर करणे गरजेचं आहे? बंगाली आणि कोकबेरोक, हिंदी आणि बंगाली, कोकणी आणि इंग्रजी, तेलुगू आणि लेपचा. कुठल्या भाषांचा वापर करणे खूप गरजेचं होतं त्रिपुराच्या वेळेस? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बंगाली आणि कोकबेरोक. ओके, चला प्रश्न क्रमांक बारा, पृथ्वीच्या भूक्षेत्रफळाचा रिकामी जागा भाग व्यापणारा भारत हा दक्षिण आशियातील तिसऱ्या क्रमांकाचा मोठा देश आहे. किती टक्के भूभाग भारत हा देश व्यापतो हे तुम्हाला विचारलेलं आहे. किती टक्के व्यापतो? ओके ओके आशिया खंडातील तिसरा तर आहे, परंतु किती टक्के हा भाग व्यापतो हे तुम्हाला इथं विचारलेलं आहे. तर दोन पॉईंट तीन टक्के हा भाग व्यापतो हे याचं उत्तर आहे. राईट. प्रश्न क्रमांक तेरा, जर प्रतिमेचे विशालन जर प्रतिमेचे जर प्रतिमेचे विशालन अधिक एक पॉईंट पाच आहे आणि गोलीय आरशापासून वस्तूचे अंतर तीस सेंटीमीटर आहे तर प्रतिमा रिकामी जागा वर तयार होते. आरशाच्या मागे वीस सेंटीमीटरवर, आरशाच्या समोर वीस सेंटीमीटरवर, आरशाच्या समोर पंचेचाळीस सेंटीमीटरवर, आरशाच्या मागे पंचेचाळीस सेंटीमीटरवर. या प्रश्नाचं उत्तर आहे आरशाच्या मागे पंचेचाळीस सेंटीमीटर वरती. राईट. चला प्रश्न क्रमांक चौदा, हा प्रश्न सोडवण्याआधी सर्वांनी या व्हिडिओला लाईक करणे खूप गरजेचं आहे. ज्या मुलांनी अजूनही आपलं Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. जेणेकरून तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तिथं देता येणार आहे. एका बल्बची शक्ती चाळीस वॅट आहे तर त्याने शंभरमध्ये वापरलेल्या एस आय एककातील ऊर्जा शोधा. तुम्हाला जूलमध्ये ही ऊर्जा काढायची आहे तर ती चार हजार जूल ही एवढी ऊर्जा येत असते. चार हजार जूल एवढी त्याची ऊर्जा येत असते. प्रश्न क्रमांक पंधरा, रिकामी जागा मध्ये योगदान देणाऱ्या रिकामी जागामध्ये योगदान देणाऱ्या व्यक्तींना स्टॉकहोम जल पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. कशामध्ये रे? तर वन्यजीव संधारण आणि संरक्षण की मृदा संधारण आणि संरक्षण की जलसंपत्ती संधारण आणि संरक्षण की वनसंधारण आणि संरक्षण. कशामध्ये जर योगदान दिलं त्या व्यक्तींना स्टॉकहोम जल पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं? तर याचं उत्तर आहे जलसंपत्ती संधारण आणि संरक्षण या विभागात जर त्या व्यक्तीनं काम केलं तर त्या माणसाला आपण स्टॉकहोम जल पुरस्काराने सन्मानित करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया, कारण त्यांच्यामुळेच आपल्याला हे लेक्चर सिरीज मिळते. तसेच sachin kurund सर यांच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बरेचसे पुस्तकं परचेस करू शकता. जर तुम्हाला R R B group डीसाठी प्रश्नपत्रिकाचं पुस्तक परचेस करायचं असेल तर इथं प्रोडक्ट हा ऑप्शन असतो, या प्रोडक्ट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. इथे जाऊन तुम्हाला R R B group डीचं पुस्तक सिलेक्ट करून ऑनलाईन तुम्हाला हे पुस्तक परचेस करता येतं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. चॅनल अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण उद्या रा-, उद्या रात्री पुन्हा सात वाजता. गुड नाईट, शुभरात्री.